प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की अठरा डिसेंबरला फिर्यादी रोहित अनिल पवार त्यांचे जामखेड बीड रोडवरील हॉटेल न्यू कावेरी या ठिकाणी असताना हॉटेलसमोर आरोपींनी येऊन आणि त्यांच्याकडील गावठी कट्टा काढून फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीच्या दिशेनं फायर करून फिर्यादीस दुखापत केली आहे. सदर घटनेबाबत जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणची पाहणी केली. तसेच स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून सदर पथकास आरोपीचा शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना केले. नेमण्यात आलेले पथक दिनांक अठरा डिसेंबरला गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना गुन्ह्यातील आरोपी उल्हास माने हा जामखेड रोड आष्टी परिसरामध्ये असल्याची माहिती मिळाल्यानं तात्काळ आष्टी या ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेतला असता हॉटेल साईराज समोर गुन्ह्यातील आरोपी मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचे इतर साथीदारांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर उर्वरित आरोपींचा शोध घेत असताना दिनांक एकोणावीस डिसेंबरला शुभम लोखंडे आणि बालाजी सापते हे वाळुंज गावच्या शिवारात अहिल्यानगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवरील हॉटेल श्याम परिसरामध्ये आलेले असल्याची माहिती मिळाल्यानं पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता दोन इसम मिळून आले. त्यांना त्यांच्या ताब्यात घेतले असता त्यांनी त्याचे नाव शुभम शहाराम लोखंडे आणि बालाजी शिवाजी सापते असे सांगितले. वरील ताब्यातील आरोपींच्या कब्जातून गुन्ह्यात वापरलेले तीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा, वीस हजार रुपये किमतीचा फिर्यादीचा काढून नेलेला सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डी व्ही आर असा एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यातील आरोपींना जामखेड पोलीस ठाण्यात गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहेत.